हाथरस इथं 2 जुलैला झालेल्या चेंगराचेंगरीत 122 जणांचा बळी गेला. त्यात बहुतांश महिला होत्या. सूरज पाल जटाव उर्फ भोले बाबा उर्फ नारायण हरी साकार या बाबाच्या हाथरस इथल्या सत्संगात ही चेंगराचेंगरी झाली. ही बातमी आता जुनी झालेली आहे. पण हा बाबा कोण आहे? एका पोलीस हवालदारापासून हा 100 कोटींपेक्षा जास्त मालमत्ता बाळगणारा बाबा कसा बनला? त्याची मालमत्ता किती आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी प्राची, Gheun Taak या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करते. उत्तर प्रदेशातल्या हाथरस या शहरात तथाकथित बाबा भोले यांच्या सत्संगात ही घटना घडली. जिथे 80,000 लोक जमू शकतात तिथे 2.5 लाखांपेक्षा जास्त लोक जमा झाली होती. त्यात महिलांचा जास्त समावेश होता. कोणतीही महिला स्वतःसाठी काहीही मागायला जात नसते. ती मुलगा, नातू, पती यांच्यासाठी काही मागायला जात असते. त्यामुळे या बाबाची पायधूळ सर्व संकट दूर करतील अशा अंधश्रद्धा बाळगून ही जनता तिथे जमली होती आणि पायधूळ घेण्यासाठी एकच गर्दी होऊन चेंगराचेंगरी झाली आणि 123 निष्पाप लोकांचा यात बळी गेला. त्यात 100 पेक्षा जास्त तर महिलाच होत्या. ही घटना सगळ्यांना माहिती आहे. पण हा भोले बाबा एवढा मोठा कसा बनला आणि त्याला इतके भक्त कसे मिळाले हा खरं तर संशोधनाचा विषय आहे. आधी जाणून घेऊया या बाबाचं विलासी आयुष्य कसं होतं. कोणत्याही सोशल मीडियापासून किंवा प्रसार माध्यमांपासून दूर राहणारा हा बाबा तब्बल 100 कोटींपेक्षा जास्त मालमत्तेचा मालक आहे. त्याचं 24 आलिशान आश्रमांचं जाळं आहे. 15 ते 30 लक्झरी गाड्यांचा ताफा त्याच्याकडे आहे. मैनपुरी इथल्या बिचवान या गावात पंचतारांकित हॉटेल सुद्धा त्याचे आहेत. आणि बंगला असा आहे की 21 बिघा जमिनीत म्हणजे तब्बल 30,24,000 चौरस फुटावर बांधण्यात तो आलाय. त्याच्या ताफ्यात 350 सीसी मोटरसायकलींवर असणारा 16 कमांडोचा ताफा आहे, जो त्याच्या ताफ्यासमोर जात असतो. भोले बाबा स्वतः 3 पीस सूट आणि टाय घालून तसंच डोळ्यावर गॉगल घालून वावरतो. त्याचा ताफा ज्या रस्त्याने जातो त्याच्या दोन्ही बाजूला अबोली रंगाच्या गणवेश घातलेले त्याचे सेवादार त्याचा रस्ता मोकळा करण्यासाठी हातात दंडुका घेऊन उभे असतात. कोणी त्याचा फोटो किंवा व्हिडिओ काढू नये म्हणून ते काळजी घेत असतात. भोले बाबा पांढऱ्या रंगाच्या फॉर्च्युनर कारमध्ये बसलेला असतो. या गाडीचे इंटेरियर सुद्धा पांढरं शुभ्र आहे. जिथे सत्संगाचं आयोजन केलेलं असतं तिथे लष्कराच्या गणवेशाशी साधर्म्य असणारा गणवेश घातलेल्या महिला कार्यकर्त्या किंवा भक्त तैनात असतात. महिलांची गर्दी आवरण्याची जबाबदारी त्यांचीच असते. हाथरसमधील गर्दी सावरण्यासाठी सुद्धा याच महिला तैनात होत्या. हिंदुस्तान टाइम्सच्या लखनौ आवृत्तीचे 2 पत्रकार हैदर नकवी आणि हेमेंद्र चतुर्वेदी यांनी या बाबाच्या विलासी जीवनशैलीवर आणि एकूणच हा बाबा एवढा मोठा कसा बनला यावर प्रकाश टाकणारा एक सविस्तर वृत्तांत प्रकाशित केलाय. त्यात त्यांनी काही भक्तांच्या मुलाखती घेतल्या आहेत.
त्यातल्या औरैया इथल्या अनिल कुमार नावाचा एक भक्त म्हणतो, भोले बाबांचा पोलीस किंवा प्रशासनावर विश्वास नाहीये. त्यांच्याऐवजी हजारो सेवादार आणि भक्तांवर ते विश्वास ठेवतात. तेच गर्दीचं व्यवस्थापन करतात. आता हा बाबा सामान्य लोकांकडून कोणतीही देणगी घेत नाही. मग त्यांनी उत्तर प्रदेशात 24 आश्रम कशी बांधली? मैनपुरी आश्रमाच्या प्रवेशद्वाराजवळ देणगी देणाऱ्यांची एक यादी लावण्यात आली आहे. त्यात 10,000 रुपयांपासून ते 2.5 लाख रुपयांपर्यंत देणगी देणाऱ्यांची नावं लावलेली आहेत. याची एकूण संख्या 4 कोटी होते. पण स्थानिक म्हणतात की 4 कोटीत एवढा मोठा आश्रम बांधणं शक्यच नाहीये. हा आश्रम बांधण्यासाठी किमान 8 ते 10 कोटी रुपये खर्च आला असावा. असाच एक आश्रम कासगंज इथे बांधला जातोय. त्याचं नाव पटियाली आश्रम आहे. हा आश्रम तर तब्बल 29 बिघा जमिनीवर म्हणजेच 41,76,000 चौरस फुटांवर बांधण्यात येतोय. बाबाच्या सगळ्या 24 आश्रमांमधल्या खोल्या अत्यंत आलिशान आणि AC लावलेल्या आहेत. आता या बाबाचाच थोडा इतिहास बघूया. सूरजपाल जटाव म्हणजे भोले बाबा उत्तर प्रदेशात पोलीस कॉन्स्टेबल पदावर रुजू झाला. त्याची नियुक्ती लखनौच्या स्थानिक गुप्तवार्ता विभागात म्हणजे लोकल इंटेलिजन्स युनिटला होती. काही वर्ष त्यांनी पोलिसात नोकरी केल्यावर 98 साली त्यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतली आणि त्यानंतर तो आपल्या मूळ गावी म्हणजे बहादूरनगरला गेला. त्यानंतर आजूबाजूच्या परिसरात तो साधूच्या वेशात फिरत राहिला आणि नंतर तो लहान सहान गावात सत्संगाचं आयोजन करायला लागला. त्याच्या सत्संगाला नंतर गर्दी व्हायला लागली आणि या गर्दीचा फायदा व्हावा म्हणून स्थानिक राजकीय नेते सुद्धा त्याच्या सत्संगाला मदत करायला लागले. हळूहळू त्यांनी आपलं धार्मिक गुरु म्हणून बस्तान मांडलं. उत्तर प्रदेशचे माजी पोलीस महासंचालक विक्रम सिंग म्हणतात की या बाबाने अवैधरित्या मालमत्ता जमवलेली आहे. त्याला फोटो काढलेला अजिबात आवडत नाही. यावरून त्याची पोलिसी मानसिकता अजून सुद्धा अबाधित आहे हेच स्पष्ट होतं. शिवाय आपले फोटो किंवा व्हिडिओ आपल्या विरोधात कधीतरी वापरले जाऊ शकतात याची त्याला भीती वाटत असावी. हाथरसची घटना घडल्यानंतर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी घटनास्थळाला भेट दिली आणि एक SIT स्थापन करण्याचा आदेश त्यांनी दिलेला आहे. या SITला 24 तासाच्या आत अहवाल द्यायला सांगितलंय. त्यानुसार हा 15 पानी अहवाल त्यांना सादर झाला असून त्यात हाथरसचा सत्संग आयोजित करण्यात आलेला आहे. स्थानिक नेत्यांचा हात याच्यामध्ये होता असं सुद्धा यात स्पष्ट करण्यात आलंय. काहीही झालं तरी ज्या आरोपींच्या विरोधात FIR दाखल केलाय त्यात या भोले बाबाचं नाव नाहीये. त्याचंच सगळीकडे आश्चर्य व्यक्त केलं जातंय. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. अशाच काही व्हिडिओजसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.